नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज एक नवीन अपडेट सोबत आलेलो आहे आपण. लघु लेखकच्या ज्या निम्न श्रेणीच्या जागा आहेत त्यांच्या रिझल्ट आलेले आहेत. ठीक आहे, बाकी चार पदांसाठी पण रिझल्ट आलेले आहेत, त्यांचे आपण वेगळे रिझल्ट बघितलेले आहे, वेगळा व्हिडिओ केलेला आहे आपण. यामध्ये आपण काय बघणार आहे, लघु लेखक निम्न श्रेणीच्या त्यांचं कितीवर कट ऑफ केला, किती लोकांचं सिलेक्शन झालं, हे सगळं आपण या व्हिडिओ मध्ये बघूया. तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याकडे अंगणवाडी मुख्य सेविका व सुपरवायझर यांच्या जागा सुरू झालेल्या, बॅचेस सुरू झालेल्या आहेत. यांच्या दोन हजार पंचवीस जागा आलेल्याच आहेत, तुम्हाला माहितीच आहे. आणि तसंच बाकीच्या सरळ सेवा आहेत त्या सगळ्यांच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये आपण काय घेतो तर लास्ट इयरचे जेवढे पण एक्झाम्स असतात आपण त्यांचं प्रश्नसंचांचं विश्लेषण घेतो, पीवायक्यू अनालिसिस घेतो. आणि तसेच टेस्ट सिरीज जी एक्झाम आपल्याला ऍक्च्युअल मध्ये विचारली जाते, विचार क्वेश्चन्स, त्या लेवलचीच आपण टेस्ट सिरीज बनवतो. आणि ई बुकलेट सुद्धा आपण ज्याच्यामध्ये नोट्स अवेलेबल आहेत आपण ते मोफत याच बॅच मध्ये अवेलेबल करतो. ठीक आहे, eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअप करून आपली सीट बुक करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघूया आता आपण की कसे काय रिझल्ट आला. बघा, महिला व बाल विकास विभागाच्या या सरळ सेवेच्या जागा होत्या. ठीक आहे, दोन दोन हजार पंचवीस ची ही बॅच होती. त्यात लघु लेखक निम्न श्रेणीच्या ही रिझल्ट आहे. त्यामध्ये रवींद्र पवार यांना नाईन्टी सिक्स नंबर मिळून त्यांचा सगळ्यात पहिला रँक आलेला आहे. आणि असे टोटल किती जवळ तब्बल साडेतीनशे जागा भरल्या गेलेल्या आहेत. साडेतीनशेच्या वर आहेत, साडेतीनशेच्या जवळपास आहेत. ठीक आहे, आणि सगळ्यात लहान सगळ्यात कमी मार्क्स किती चौपन्न वर गेलेले आहेत. सगळ्यात जास्त किती नाईन्टी सिक्स आहे आणि सगळ्यात कमी किती तर चौपन्न मार्क्स वर ही लिस्ट क्लोज झालेली आहे. म्हणजेच आपण त्याला काय म्हणतो तर कट ऑफ म्हणतो आपण. तर जवळजवळ साडेतीनशे म्हणजे तीनशे चाळीस लोकांना सिलेक्ट केलेलं गेलेलं आहे. सगळ्यात शेवटचा सोनाली मेढे यांचं नाव आहे. तर असे हे जवळ तीनशे जवळपास तीनशे चाळीस लोकांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर ह्या निम्न श्रेणीसाठी आपल्याला काय लागतं तर काही नाही, आपलं जे पण एज्युकेशनल डिटेल्स आहेत त्या त्यासोबत फक्त आपल्याला एक टायपिंग टेस्ट द्यावं लागते. त्या टायपिंग टेस्ट मध्ये म्हणजे आपल्याला द्यावं लागते आणि ते टायपिंग सर्टिफिकेट जोडलं की आपलं आपण एलिजिबल झालो एक्झामसाठी. फक्त इतकं करून आपण या एक्झामसाठी एलिजिबल होऊन जातो. आणि गव्हर्नमेंट ची ही जागा आहे महिला व बालविकास विभागाची, तर इथे सॅलरी ही छान असतेच. तर तुम्हाला जर यामध्ये पुढच्या वर्षी तुमचं नाव आलं पाहिजे असं तुम्हाला वाटत आहे तर तुम्हाला काही पण गायडन्ससाठी आमचं डबल ओ अकॅडमी हे तत्पर आहे तुमच्या सेवेसाठी. तुम्हाला कोणतीही अडीअडचण पडल्यास तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपली जर बॅच लावायची असेल तर बॅच लावू शकता. टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा आम्ही अवेलेबल करून देतो. ठीक आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि अशा माहितीपूर्ण अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करायचा आहे. ठीक आहे, धन्यवाद.